करकंब परिसरातील शिक्षण प्रेमींना खुशखबर, खुशखबर! SP स्कूलच्या 17 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह डॉक्टर वलगे आपल्या करकंब नगरीमध्ये सुरू करत आहेत वेदांता international pre primary CBSE school. पुढील शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी प्रवेश सुरू. प्रवेश पात्रता: 3 वर्षे पूर्ण नर्सरीसाठी, 4 वर्षे पूर्ण LKG साठी, 5 वर्षे पूर्ण UKG साठी. प्रवेश मर्यादित. तर आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
पंढरपूर जवळ भीषण अपघात घडलेला असून यामध्ये मालवाहतूक ट्रक आणि कंटेनरची समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये कपड्याने भरलेला ट्रक जळून खाक झालाय. तसेच अपघातग्रस्त ट्रेलर देखील जळाला आहे. यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. हा अपघात आज पहाटेच्या सुमारास पंढरपूरपासून जवळ असलेल्या आढीव गावाजवळ घडलाय. अपघातानंतर स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग मोठी असल्याने कपड्याने भरलेला ट्रक जळून खाक झालाय. यामध्ये सुमारे 70 ते 80 लाख रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातामुळे पंढरपूर कुर्डुवाडी मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन वाहतूक आता सुरळीत केली.